हे विश्वात घडलं नाही, विश्वात घडलाही नाही आणि इथून पुढे कधी घडलं. सक्का भाऊ गुरु, सक्का भाऊ, सख्या भावाच्या पुरीचं लग्न मोडणारी तिघ जण माह्यापुढे बसलेली तिथं आता. सख्या भावाचा बांध कोरणारी लागल तेवढे, सख्या भावाचा छळ करणारी आहे, पण सख्या भावाला गुरु मारणार विश्वातलं पहिलं रत्न ज्ञानोबा आहे. आणि ज्ञानेश्वरी जर चांगली वाचली भजनेनी, महाराज बिराज मंडळी ध्यानात ठेवा, आता तुमचा ज्ञानेश्वरीचा संबंध येत नाही, संबंध येत नाही, पण ज्ञानेश्वरी जर बारीक वाचली, जुनी वारकरी मंडळी सांगाल, ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानोबारायांच्या आईचं नाव नाहीये, आईचं नावच नाही. ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानोबारायांच्या आईचं नाव नाहीये, ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीत वडिलांचं नाव नाही. पुढचं ऐकायचं का? ज्ञानेश्वरी देवाचंच नाव नाही. उचका ज्ञानेश्वरी आणखी आणि मला विठ्ठल शब्द दाखवा, पांडुरंग शब्द दाखवा. ज्ञानोबारायांच्या आईचं नावच ज्ञानेश्वरीत नाही. मग काय, ज्ञानेश्वरीतल्या अख्ख्या ओव्या श्री गुरु निवृत्तीनाथासाठी आहे. काय जगातला चमत्कार आहे, अख्ख्या ओव्या श्री गुरु निवृत्तीनाथासाठी आहे. ज्ञानेश्वरीमध्ये 9033 ओव्या आहेत, 3500 दृष्टांत आहेत आणि 1.25 लाख शब्द आहेत. 1.25 लाख शब्द आहेत, 3500 दृष्टांत आहेत आणि 1.25 लाख शब्द आहेत. आणि ज्ञानेश्वरीला दोन भाग आहेत, 1 ते 9, 9 ते 18. नवव्या अध्यायात ओव्या 535 आहेत, 10व्या अध्यायात ओव्या 335 आहेत, 11व्या अध्यायात ओव्या 708 आहेत, 12व्या अध्यायात ओव्या 247 आहेत, 13व्या अध्यायात ओव्या 1169 आहेत, 14व्या अध्यायात ओव्या 433 आहेत, 15व्या अध्यायात ओव्या 598 आहेत, 16व्या अध्यायात ओव्या 472 आहेत, आपलं 73 आहेत, 17व्या अध्यायात ओव्या 433 आहेत आणि 18व्या अध्यायात ओव्या 1810 आहेत. हातावर लिहून घ्या, घरी गेले उचका. एवढ्या 9033 ओव्यांमध्ये आईचं नावच नाही. तुम्ही सगळे टाळकरी पसायदानाची शेवटची ओळ म्हणून पहा, तेत म्हणे श्री विश्वे, बोला बोला स्वरा हो आ होईल. आणि सगळे ध्यानात ठेवा, हे वाक्य ज्ञानोबारायांचं नाहीये.
डोकं बंद व्हायचं काम आहे. आपले कीर्तन ऐकायचं म्हणजे बधिरच व्हायचं काम आहे. ते म्हणे श्री विश्वेश्वराव ए आ होईल तान पसाव. हे वाक्य ज्ञानोबरायांचं नाही आहे. मग हे वाक्य कुणाचं आहे? हे वाक्य कुणाचं आहे? हे वाक्य श्री गुरु निवृत्तीदादाचं आहे. आणि निवृत्तीदादाचं असं म्हणणं आहे, ज्ञाना ज्ञाना तू म्हणतो ना तेच होईल, याच्यात बदल होणार नाही. खळकण डोळ्यात पाणी आलं, गालावर खड्डा पडला आणि मुखातून शब्द बाहेर पडला, येणे वरी ज्ञानदेव. आज आता मी सुखी झालो का? माझ्या सगळ्या इच्छा दादा तुम्ही पूर्ण केल्या. हा विश्वातला तिसरा चमत्कार आहे. <coughs> विश्वातला चौथा चमत्कार आहे ज्ञानोबारायांचा. विश्वातला चौथा चमत्कार आहे ज्ञानोबारायांचा. सगळ्यात उशिरा आले आणि सगळ्यात पहिल्यांदा गेले ज्ञानोबाराय. वाक्य नीट ऐका. ज्ञानोबारायचं येणं सगळ्यात उशीर आहे, पण जाणं सगळ्यात पहिलं आहे. पहिलं दान आहे. ज्ञानोबारायाची समाधी पहिली समाधी आहे. दादाचं येणं उशीर आहे, पहिल्यांदा आहे, आणि जाणं उशीर आहे. निवृत्ती दादाचं येणं पहिल्यांदा आहे आणि जाणं उशीर आहे. माऊलीचं येणं शेवट आहे, जाणं पहिल्यांदा आहे.
ज्येष्ठाचे आधी कनिष्ठाचे जाणे.